शिर्डी येथील अग्रगण्य असलेल्या आणि पतसंस्था चळवळीत मोठा नावलौकिक मिळवलेल्या श्री साई अरिहंत नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक मार्गदर्शक स्वर्गीय श्यामलाल गंगवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गंगवाल परिवाराकडून जैन काच मंदिरात शांतिविधान पूजा करण्यात आली. तसेच द्वारकामाई वृद्धाश्रमातील वयोवृद्धांना भोजन आणि महिलांना साडी तसेच पंजाबी चुडीदार गाऊन असे 25,000 रुपयांच्या कपड्यांचं वितरण करण्यात आलं. याप्रसंगी मीनाक्षी गंगवाल, जैन समाजाचे अध्यक्ष सतीश गंगवाल, प्राजक्ता गंगवाल, प्रतीक गंगवाल, अर्चना गंगवाल, अध्यक्ष श्रीनिवास आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. ज्येष्ठ वयोवृद्ध लावणी कलाकार शांताबाई कोपरगावकर यांचा सत्कार करत सर्वांना कपड्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना सतीश गंगवाल म्हणाले की सामाजिक बांधिलकी या भावनेतून आपण निराधारांच्या पाठीशी राहण्यासाठी हा विधायक उपक्रम राबवला असून समाजातील प्रत्येकानं त्यासाठी पुढाकार घ्यावा असं मत व्यक्त केलं. याचबरोबर द्वारकामाई वृद्धाश्रमातील वयोवृद्धांचा सांभाळ करण्याचं काम एक पुण्यकर्म असून शांताबाईंसारख्या अनेकांच्या जीवनात वृद्धापकाळाला सामोरं जाणाऱ्याच्या जीवनात आनंद निर्माण करण्यात श्रीनिवास यांचा मोठा वाटा आहे. यावेळी विजय गंगवाल, संगीता गंगवाल, निलेश गंगवाल, सारिका गंगवाल, पुष्पाबाई गंगवाल, हेमलता गंगवाल, हर्षमाला गंगवाल, छाया कासलीवाल, दीपिका गंगवाल, प्रीतम गंगवाल, अशोक काळे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, SN media, Shirdi.